प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलं स्वतःचं हक्काचं घर साकार करण्याचं. या स्वप्नासाठीच प्रत्येक जण सातत्यानं प्रयत्न करत असतो. घराच्या स्वप्नासाठी कष्ट करत असलेल्या प्रत्येकासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात प्रधानमंत्री आवास योजना हा महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू झाला आणि या योजनेनं भारतातील लाखो कुटुंबियांना त्यांचे हक्काचे पक्के घर मिळवून दिले. या यशस्वी योजनेचा पुढील टप्पा आता सुरू होत आहे. काय आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0? सर्वांसाठी घरे या संकल्पनेच्या पूर्ततेसाठी या योजनेअंतर्गत सर्वसामान्यांना परवडतील अशा दरात घरे उपलब्ध करून दिली आहेत. शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी 1 कोटी घरांचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प देशाच्या सर्वांगीण विकासाचा पाया रचणारा आहे. 1 कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना त्यांचे पक्के घर साकार करण्यासाठी 10 लाख कोटींची तरतूद करण्यात आली आहे. सरकारी सहाय्य 2.30 लाख कोटीचे आहे. पुढील 5 वर्षांमध्ये प्रत्येकाला स्वतःचे घर बांधण्यासाठी, विकत घेण्यासाठी किंवा भाड्याने घेण्यासाठी सहकार्य करणार आहे. कुणासाठी आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0? आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, कुटुंबाचे 3 लाखांपेक्षा कमी उत्पन्न, कमी उत्पन्न गट, कुटुंबाचे 6 लाखांपेक्षा कमी उत्पन्न, मध्यम उत्पन्न गट, कुटुंबाचे 6 ते 12 लाख उत्पन्न या प्रत्येक गटातील प्रत्येकासाठी ही योजना आहे. या योजनेमध्ये शौचालय आणि अन्य पायाभूत सुविधांसह 30 ते 45 स्क्वेअर मीटरची घरे उपलब्ध होणार आहेत. सफाई कर्मचारी, झोपडपट्टी, चाळ रहिवासी, बांधकाम आणि इतर कामगार, अंगणवाडी सेवक सेविका, विश्वकर्मा योजनेतील कुशल कारागीर, PM Svanidhi योजनेचे लाभार्थी या गटांसाठी ही योजना लागू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील बेघरांसाठी ही सुवर्ण संधी आहे.
नमस्कार, मी शेखर सिंग, महानगरपालिका आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील बेघरांसाठी प्रधानमंत्री आवास योजना 2.0 महानगरपालिकेचे मार्फत राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये ज्या आपले सिटीचे नागरिकांच्याकडे स्वतःचे पक्के घर नसतील, असे आपले सिटीचे रेजिडेंट्सनी या योजनाचा लाभ घ्यावा आणि एक खालील जे आपले घटक आहे त्याच्याप्रमाणे ते याच्यामध्ये अप्लाय करू शकतात.
या संदर्भातली सर्व माहिती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहे. तरी माझी विनंती, सर्व जे आपले सिटीचे रेजिडेंट आहे, ज्यांच्याकडे स्वतःचे पक्के घर नसतील, त्यांनी जास्तीत जास्त नंबर्समध्ये प्रधानमंत्री आवास योजना 2.0मध्ये सहभाग घ्यावा आणि अप्लाय करावा. धन्यवाद.
सदर योजना खालील चार घटकांद्वारे कार्यान्वित केली जाईल. वैयक्तिक स्वरूपातील घरकुल बांधकाम, भागीदारी तत्वावर परवडणारी घरे, भाडे तत्वावर परवडणारी घरे, व्याज अनुदान योजना. या योजनेअंतर्गत वैयक्तिक घरकुल बांधकाम आणि भागीदारी तत्वावरील परवडणारी घरे या गटात एकूण 2.5 लाखांचे अनुदान प्राप्त होईल. यामध्ये 1.5 लाख केंद्र सरकारकडून आणि 1 लाख राज्य सरकारकडून उपलब्ध होईल. व्याज अनुदान योजनेमध्ये बँक कर्जामध्ये 1,80,000 पर्यंतचे अनुदान उपलब्ध होईल. कसा लाभ घेता येईल PradhanMantriAwasYojana शहरी 2.0 या योजनेचा? अर्जदाराच्या कुटुंबाचे उत्पन्न नमूद केलेल्या गटात असणे अनिवार्य आहे. अर्जदाराचे भारतात कुठेही स्वतःचे पक्के घर नसावे. प्रथम घर विकत घेण्यासाठी अनुदान योजनेचा लाभ घेता येईल. मग आपल्या स्वप्नातील हक्काचं घर साकार करण्यासाठी आत्ताच www.pcmcindia.gov.in या वेबसाईटवर जाऊन PMAY Urban 2.0 या लिंकवर क्लिक करा आणि योजनेचा अर्ज भरा किंवा सोबत दिलेला QR code scan करा आणि योजनेचा अर्ज भरा.